व्यक्तिगत आयुष्य हे व्यक्तिगत असतं. ते स्वतःसाठी जगायचं असतं. त्यामधले जे खाचखळगे असतात, ज्या कमतरता असतात, जे काही प्लस मायनस असतं ते स्वतःसाठी असतं. ते स्वीकारावं लागतं माणसाला. आणि या ठिकाणी काय होतं की इतर क्षेत्रामधली जी स्पर्धा आहे, आता असं कुठलं क्षेत्र आहे की तिथं स्पर्धा नाही आहे? शिक्षण आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, कोणतंही क्षेत्र असो तिथं भयानक स्पर्धा आता आहे. परंतु या स्पर्धेला आपण तोंड देत असतो, परंतु ते जग बाहेरचं असतं. तिथले प्रयत्न आपले बाहेरचे असतात. तिथं आपल्याला वेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. तिथल्या समस्या वेगळ्या असतात, वातावरण वेगळं असतात, माणसं देखील वेगळे असतात. त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या विचारांनी चालावं लागतं. तिथं आपलं व्यक्तिगत आयुष्य आणता येत नाही. परंतु ही जी व्यक्तिगत जीवनातली स्पर्धा, आता ही स्पर्धा व्यक्तिगत जीवनातली हे ॲक्सेप्ट करायला सुद्धा खरं तर मनावर दगड ठेवून ॲक्सेप्ट करावं लागतं. ते पटत नाही मनाला की आपल्या जीवनामधली कसली स्पर्धा आली, आपले व्यक्तिगत खाजगी आयुष्य आहे, त्यामध्ये स्पर्धा कशी बरं असू शकते. परंतु वास्तविकता ही आजची पाहिली या हल्लीच्या वातावरणाची, हल्लीच्या परिस्थितीची आणि या आधुनिकीकरणातली, तर मात्र आपल्याला कुठेतरी मनामध्ये हा विचार करावाच लागतो की होय, इथे सुद्धा स्पर्धा आलेली. कारण का इथं आता माणसं बदलत चाललेली आणि बदललेली आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये माणसं बदललेली आहेत, त्यांची विचार बदललेले आहेत, माणुसकी बदललेली आहे, कुठेतरी कमी झालेली हे नक्कीच आहे. आणि ते आपण स्वीकारलं पाहिजे की आता माणुसकी कमी झालेली आहे. माणसं माणसाला विचारां विचारत नाही आणि कोणाचा कोणी विचार करायला मागत नाही, कोणाच्या समस्यांच्या मुळाशी कोणी जात नाही आणि कोण कसा जगतोय सुखात दुखात किंवा अडीअडचणींमध्ये, वाईट काळामध्ये, तर याकडे माणूस बघत नाही. त्यामुळं काय झालेली ही एक स्पर्धाच झालेली. आणि मग माणूस काय करतोय आता, स्वतःचे नातेसंबंध टिकवण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न करतो, पुन्हा आटापिटा करत असतो, कुठे कुठे तो फेस करत असतो त्याच्या अडचणींना आणि पुढे धावत असतो, प्रयत्न करत असतो, आजूबाजूला बघत असतो, समाज काय आहे, जग काय आहे, आपण कुठे आहे. तर याचा खोलवर विचार, विचार आणि विचार यामध्ये त्याचा दिवस उज उजड उजाडतो जसा तसा मावळतो देखील. आणि या प्रक्रियेमध्ये त्या विचारांच्या थैमानामध्ये त्याला स्पर्धेमध्ये कुठेतरी आपण उतरलोय, कोणाचं तरी चॅलेंज आपण स्वीकारतोय, कोणाला तरी चॅलेंज देतोय, चॅलेंजर बनत चाललेलो आहोत आपण. नकळत असा त्याच्या स्वतःकडे मग तो बघायला लागतो आणि ती स्पर्धा मग ती जीवघेणी ठरू शकते. आणि मग या स्पर्धेमध्ये काय होतं, माणूस व्यक्तिगत आयुष्यामध्ये कसं बघतो की तो माझ्यापेक्षा कसा वरचढ आहे, मग तो रंगरूपामध्ये, आर्थिक बाबतीमध्ये, शारीरिक, आर्थिक, मानसिक सगळ्या स्तरावरती मग माणूस स्पर्धा करायला लागतो. मग माझ्याकडे काय नाहीये, त्याच्याकडे काय आहे, त्याच्याकडे काय नाहीये, माझ्याकडे काय आहे, कसं ते बॅलन्स करायचं, कसं ते ॲक्सेप्ट करायचं, तर याचा त्याला खोलवर विचार करावा लागतो आणि त्या विचारांचं थैमान हे डोक्यामध्ये असतं. त्यामुळे काय होतं, मानसिक स्वास्थ्य बिघडतं. जो वेळ त्याच्या स्वतःसाठीचा असतो, त्याचं व्यक्तिगत आयुष्य जगण्यासाठीचा असतो, त्याची परिस्थिती स्वीकारण्याचा असतो. तर त्या ठिकाणी काय होतं, ती व्यक्ती या तुलना तुलनात्मक जीवनामध्ये प्रवेश करते, तुलना करायला लागते आणि मग ही तुलना हा कुठेतरी वेळ खाऊपणाच असतो. ही निरर्थक तुलना आहे. त्या तुलनेतून काहीच निष्पन्न होणारं नसतं. त्याच्यातनं आपल्याला काही मिळणारं नसतं किंवा त्याच्यातून दुसऱ्यालाही काही मिळणारं नसतं. परंतु आता कसं झालेलं आहे, माणसं या स्पर्धेला तोंड देता येते ना, त्यांच्या पुढं या समस्या त्यांना वाटता येते, मग त्यावरती ते विनाकारण विचार करत बसतात, विनाकारण तुलना करत बसतात, विनाकारणच त्यामध्ये कृती करत बसतात. त्यामुळे नातेसंबंध बिघडतात आणि त्यातून पुढचा मार्गस्थ होण्याचा जो प्रवास असतो तो तर थांबतोच. कारण का जरी तो असला तरी असा कसा तरी तो ऍडजस्ट केलेला असतो, म्हणजे बरोबर राहायचं म्हणून राहायचं, बरोबर चालायचं म्हणून चालायचं, साथ नसली तरी दाखवायचं की साथ आहे. तर ह्या निरर्थक आणि कृत्रिम जगामध्ये आणि या कृत्रिम सजावट केलेल्या नात्यांमध्ये त्या माणसाला जीव गुदमरतो, त्याचा आतमध्ये कोंडमारा होतो, मानसिक कोंडमारा होतो, व्यक्त होता येत नाही, खरं बोलता येत नाही, परिस्थिती लपवून ठेवता येत नाही. या सगळ्याच गोष्टींचे दोष असतात आणि या दोषासकट तो माणूस जगत असतो. आणि मग ही स्पर्धा जी आहे ही त्याला कुठेतरी एका वेगळ्या दुनियेमध्ये घेऊन जाते की ते जगच त्याचं नसतं, ती परिस्थिती त्याची नसते, ते आयुष्य त्याचं नसतं, परंतु त्या नसलेल्या जगामध्ये त्याला जगावं लागतं आणि तसंच आयुष्य पुढे ढकलत न्यावं लागतं. अक्षरशः जगत नाही तो त्या ठिकाणी, तर तो ढकलत ढकलत नेतो आयुष्याला. काय मिळतं याच्यातून? काहीच मिळत नसतं. तुलना करून किंवा दुसऱ्याचं काहीच मिळणार नसतं. एखाद्याचा गोरा रंग आहे तर त्याची तुलना केली स्वतःशी, आपला काळा रंग आहे तर मग तर काळा गोऱ्याची तुलना करून काय होणार आहे? रंग बदलू शकणार नाही, काळ्याचा गोरा आणि गोऱ्याचा काळा करू शकत नाही. उंची एखाद्याची कमी आहे, एखाद्याची उंची जास्त आहे, तर मन उंची कमी आहे म्हणून मनामध्ये कुठेतरी तो न्यूनगंड, तो काय होणार आहे की त्याची उंची आहे तर आहे, माझी उंची कमी आहे तर कमी आहे, मला काही समस्या आहे त्याला नाही आहेत, मला पैसा नाही आहे त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे गाडी बंगला घरदार आहे, माझ्याकडे नाही आहे. तर ही जी शारीरिक, आर्थिक, मानसिक, त्याला एवढे मार्क पडले, त्याला एवढा जॉब चांगला लागला, मला नाही, किंवा त्याच्यापेक्षा मला चांगली सॅलरी आहे त्याला नाही, या सगळ्या गोष्टी आहे नाही जर तरच्या विळख्यामध्ये तो अजगरासारखा माणूस त्यामध्ये गुरफटतो. त्यामध्ये या सगळ्या स्पर्धेला तो विनाकारणच स्वतःच्या अंगा खांद्यावरती खेळवतो आणि असं स्वतःच जसं गोल अजगर वाट वेटोळं करून बसतो, तसंच या समस्या या स्पर्धांचं वेटोळं करून माणूस त्या अजगरासारखा निश्चित पडून राहतो. त्याची शारीरिक हालचाल होत नाही, त्याची कसलीच प्रगती होत नाही, तो आहे तिथंच असा जीवन जगत राहतो. मग याचा दुष्परिणाम म्हणजे त्याचं आयुष्य जे जगायचं असतं ते जगणंच राहून जातं. म्हणून ही जीवघेणी स्पर्धा, ही मानसिक स्पर्धा, ही व्यक्तिगत आयुष्यातली स्पर्धा ही माणसाच्या जीवनामध्ये नसावी. त्याला आपणच स्थान द्यायचं नाही. इतर स्पर्धेला ॲक्सेप्ट करायचं, परंतु ही जी स्पर्धा आहे व्यक्तिगत आयुष्यातली, तर या निरर्थक स्पर्धेला आपल्या जीवनामध्ये प्रवेश द्यायचा नाही. तरच आपण समाधानाने आणि शांततेमध्ये छान आपण आपलं आयुष्य एक प्रवाही आणि मार्गस्थ ठेवू शकतो.